बघा चांगल्या चांगल्या बघू शकता आयटमच्या बोलण्यासाठी कुठेही आलाय, किती लांब गेलाय. हा तसे यालाच आयटम भेटले. डान्स बघा, डान्स बघा, डान्स बघा, या काय डान्स करतो ये. तर जय ऐकरा भावना, स्वागत तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये, तुमचा लाडका ते. तर आता आपण असा ठरवलं आहे का दर संडेला ब्लॉग सोडायचा. प्रत्येक संडेला नवीन नवीन काय ते असा ब्लॉगमध्ये दाखवायचा. तर मागचा संडेचा ब्लॉग बघलाच म्हणते ना माझी भांडणं, तर तुम्हाला खूप आवडत असेल. आता आपण चाललो आहे Upvnla, ऋतिक, मी, आर्यन. आजचा बघू आज काय स्पेशल होत आहे Upvnla. चला मग भेटू पुढं. तर गाईज आता आपण आलोय Upvnla. बघा बघू आज किती ओळखीची पब्लिक भेटते. ऋतिक भाई, आर्यन भाई, आर्यन भाईला तसंच आणले उचलून. Upvan मध्ये थोडा जाऊ आतमध्ये फिरू, 4-5 फोटो काढू आणि निघू. रील नाही काढणार आहेत आपण, रील आता डायरेक्ट 2 हप्त्यानंतर.
तर आम्ही इथं जातो शॉर्टकट मधून.
चलो फिर मिलते. तर गाईज आता आपण आलो Upvan मध्ये. सध्या Upvan मध्ये गारवा खूप आहे. आर्यन बघा कुठं बसलाय. आर्यन, ए आर्यन, काय एकटा एकटा बरोबर आहे. तर गाईज आता आपण तर रील काढणार नाहीत, पण आज बघू असा टाइमपास करू पोरींच्या सोबत. बघा चांगल्या आल्या या पोरींचा का मी फोटो काढायला आलतो का काय काढायला आलतो का माहित. Upvnla आलतो मी ब्लॉग काढण्यासाठी, पण I think यांचा फोटो काढायला आलतो. तर काहीच तर आपण थोडा फिरूया. तू कॉल करायला सांगताल तुला, त्याला कॉल कर पटकन.
तेजू
हा
ओळखते का मला विसरला?
काहीच भिवंडीचे वाघ आले तिथे, पिंपलाचे. वाईच पूर्ण चेंज झालाय ना. बराच काही बोलू शकतो मी याच्याबद्दल, अजून वय तर नाही पण काढलंय मोठे. तर कसं आहे मग, बरं आहेस ना?
मी बरा होतो.
मी पण बरं आहे. काय बाबा बरं आहेस ना? कारण की तू आमच्या जोडला लई दिवस नव्हतास ना, म्हणून तू लक्षात नाही राहिला.
भावा तू मला ओळखतच नव्हतं तर मी तुझ्यासोबत कसं राहू?
मग काय आहे, मी कुठे?
मी आता लग्न झाले, उसा झाले फिरत फिरत.
कोण कोण दोघं चालत काय? फिरत फिरत नाही यालाच त्या आयटमला भेटायला. आता आयटमला भेटतील. हे बघा, अशा कोपऱ्यांच्याच जातील, अशा कोपऱ्यांच्याच जातील बसायला. ते तिकडे कोपरे आहेत. ते आता त्या कोपऱ्यांच्या बसायला जाणार आहेत टाइमपास. यांना काय काय आता ह्यो तर हँडसम बॉय आहे. पोरी याला बोलतात हे गोलू मोलू माझा गोलू <laughs> नुसते गालवरच असतील. तर चला गाईच, थोडी आता मस्ती करू आपण. पण तशी पोरा भेटली, दोन पोरा वारली आपल्यात. आता यांच्यावर आपण मस्ती करतो. चला, रील्ससाठी रेडी राहिलाय. आता याचा आपण थोडा सीन करू. 1 2 3 स्टार्ट. बघा सिनेमॅटिक व्हिडिओ.
बस एवढी बस झाली. तू ब्लॉग बनवलायस मला माहिती आहे.
ब्लॉग काय असा करतात का? ब्लॉग सरळ करतात.
डेट झालाय तो वॉटर गेलेला ना.
ऋतिक बोले
झाला ना, बस झाला ना आता. एवढ्या किती करतो अजून?
जा, जा, जा ना, जा, काहीतरी कर ना, काम कर काय ते.
काय करू? आर्यनला मारू का?
जा मग.
ए काय रे, ठेव फोन, ठेव.
नाही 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 नाही, काम
कोण आहे?
काम बिम काय नाही केलंय.
काय काम केलंच नाही?
हा नाही नाही, अरे म्हणजे तो गेलेला ना फिरायला.
ठेव रे.
हा. तो फोन डायरेक्ट ऑटो बंद झालाय तो डायरेक्ट पाहुण्याने पाण्याने.
आर्यनला आल्यात आयटमचा फोन. आयटमची बिझी आहे.
हा.
डान्स बघा, डान्स बघा, डान्स बघा. या का डान्स करतात ए काय भिवंडीचे पोरं आले तिथे. पण ते ना त्यांची स्माईल बघा पोरी हो.
पोरी बघायला
चॉकलेट बॉय भिवंडीचे. आता सध्या गर्दी बघा, जाम गर्दी आहे. म्हणजे पावसामुळं पाऊस आलाय ना, आता सगळे पब्लिक इकडे आले. आज काय ब्लॉग चांगला होईल असं मला वाटत नाही, पण बघू आता काय होतंय ते. तर भाई आम्ही सगळं पावसापासून वाचायला नाही. बघा याचीच खरी मजा आहे, पावसाचा आनंद घेतोय. आता आम्ही सगळे चांगले
एक चांगले एक मांगले.
चांगले सगळे इकडे आलेत.
एक चांगला तिकडे गेलाय खास.
काही इथं पण वाटतं शूट चालू आहे. बघा.
होळी चालू आहे त्यांची आज.
पण मला वाटतंय होलीचा लवकरच हे करायला घेतलं ते.
अजून कर ना, अजून जाईल ना.
बघा.
रशियन आले, तुम्ही बघू शकता.
हे बाबा कुठलं फुल क्लिअर क्वालिटी. चलो 1 2 3 स्टार्ट. अरे काय उड्या मारतो.
गाणं भारी आहे.
चालाय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. आता उतानीला जा.
ऋतिक वाला झाला होता नाही.
वाकू मागाच आहे काही नाही.
तर काय जाऊ दे, आपण यांचा कलर इथपर झालाय, तर आपण जाऊ
ओला झालो मी.
ऋतिक वाला झाला खाली.
पुढं आता थोडा.
अशा प्रकारे मी ओला झालो.
बोला नाही तू कलर पुढे झालास भाई. ऋतिक तर भाई फुल जोमात आहे, बाकी सगळे गेले कोमात आहेत.
लफडा तरी कसा असेल रे त्याची तो बा.
हा तर गाईज आता आपण आहेत Upvanla खालच्या बाजूला.
आता खाली आलोय आपला चालत चालत. अरे आपलं चालतो ना आपण तिकडे.
तर आलोय असाच फोटो काढायला आणि इकडं जाम गर्दी आहे.
हा ये तिथे खाली खाली चालत ये. आपला प्ले ग्राउंडचा गार्डन, गार्डन तिथे चालतो, ये ना.
हे बघा, हे बघा जाम गर्दी इकडं,
हा आलो आलो ये. आलो आलो ये.
अख्खी या भरलेली आहेत.
ते ही फक्त दिसायला चांगली आहे.
आणि आणि आता बाई गाईज इथं चालू आहे रील्स काढण्याचा या झालाय.
ए ही खूप दिसायला चांगली आहे.
काय रे,
तर ते आमच्या समोर लय शायनिंग मारतात, बघू शकता, जाम शायनिंग मारतात.
याला बघून.
तर यो चांगले आहे ना आमचा, चांगले बोले कू ऋतिक बोले बाबा. ए ऋतिक बोल कुछ. काय बंदुकाची गोली
बोलता नाही येत, बोलता नाही येत मला.
मैं आबा या आबा या. Very nice dance is very beautiful.
हो ना. अरे थांब रे तू, ये रे यार, काही बी
बिचारा झोपलाय त्याच्या लोक
बिचारा
करते.
बिचारा झोपलाय त्याच्या पाय देऊन जाते पब्लिक.
झोपला होता. पाय
बिचाऱ्याच्या इनाकारने पाय दिला शेपूटवर, त्यांनी शेपूटच आतमध्ये टाकते. बिचाराला झोपून पण देत नाही इथली जोरती.
तो आता गप शेपूटला घेऊन झोपलाय.
चांगला बघू शकता आयटमच्या बोलण्यासाठी कुठेही आलाय, किती लांब गेलाय. हा कसे यालाच आयटम भेटले बघा.
मला वाटलं एवढा झोपला.
अरे आम्ही सगळे बसलो आता ना, आता जातोय रील काढायला. एक रील काढतो फक्त त्यांच्यासोबत. चला मग भेटू वरती. चलो फिर ये रे.
तो ठाण्याचा किंग आलेला आहे. तेजा, हे तेजा,
हे बघ, हे घेतलाय
ठाण्याचा किंग आलेला आहे. ठाण्याचा किंग.
ठाण्याचा किंग आला आहे इथं आमच्या इथं. आकाशांचे स्वागत, स्वागत आहे, स्वागत आहे.
हे फुल उंचानी.
वानला शिवाय
<laughs>
घेऊ का?
तर गाईज, आता आपण Upvanच्या बाहेर आहेत आणि जायच्या टायमालाच पाऊस लागलाय. आता दोघं रिक्षामध्ये बसलो आम्ही. हे बघा, जाम कंटाळा आलाय ना. आता घरी जातो, जेवतो, जाम भूक पण लागली आता. चला मग भेटू ना नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग एवढा मजेदार नाही, थोडाफार आहे नाहीपेक्षा. नेक्स्ट ब्लॉग नक्कीच आपण राडा करू. चला मग भेटू पुढे.